अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शेतकरी व शेती याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. शेतकरी हा आपल्या देशाचा पोशिंदा आहे. तो आपल्या मेहनतीने अन्नधान्य तयार करून आपली उपजीविका करतो. परंतु आज शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दुष्काळ, पूर, पिकांच्या किमतीतील अस्थिरता आणि कर्जबाजारीपणा या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव आणि योग्य मार्केटिंग नसल्याने शेतकऱ्यांचे उत्पन्न कमी आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबविल्या आहेत, परंतु त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. सिंचन व्यवस्था सुधारून आणि शेतीपूरक व्यवसाय वाढवून शेतकऱ्यांना मदत करता येईल. शेती ही केवळ व्यवसाय नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा कणा आहे. म्हणूनच शेतकऱ्यांची प्रगती ही देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वाची आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. हे भाषण पाठ करण्यासाठी पूर्ण भाषणाचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि umeshughade या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.